आजही अनेक गरीब आणि भूमिहीन शेतकऱ्यांजवळ त्यांची स्वतःची जमीन उपलब्ध नाही. असे शेतकरी दुसऱ्यांच्या शेतात काम करून आपला कुटुंब चालवत असतात. अशा शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती देखील खराब असल्यामुळं त्यांना स्वतःची जमीन घेणं सुद्धा शक्य नसतं. अशा शेतकऱ्यांची कुटुंब किंवा त्यांच्या पिढ्यानपिढ्या दुसऱ्यांच्या शेतात काम करून आपला उदरनिर्वाह करत असतात. अशा शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण योजना राबवली जाते. नमस्कार, मी गोकुळ पवार आणि तुम्ही पाहताय lokmat agro. तर ही योजना नेमकी काय आहे ते पाहूयात. तर राज्य शासनाच्या समाज कल्याण विभागाच्या माध्यमातून कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण योजना राबवली जाते. राज्यातील भूमिहीन, अनुसूचित जाती जमाती या घटकांसाठी प्रामुख्यानं ही योजना राबवली जाते. यामध्ये अशा शेतकऱ्यांसाठी चार एकर जिरायती म्हणजेच कोरडवाहू किंवा दोन एकर बागायती जमीन उपलब्ध करून दिली जाते. यासाठी शंभर टक्के अनुदान या शेतकऱ्यांना दिलं जातं. आता ही योजना जर तुम्हाला राबवायची असेल किंवा सहभागी व्हायचं असेल तर यासाठी तुम्ही समाज कल्याण विभागाशी संपर्क साधू शकता. त्या त्या जिल्ह्यातील समाज कल्याण जो विभाग आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्ही याचा या योजनेसाठी अर्ज करू शकतात. शिवाय महाराष्ट्र शासनाच्या समाज कल्याण विभागाच्या संकेतस्थळावर जाऊन देखील या योजनेत तुम्हाला अधिक माहिती मिळू शकते आणि येथूनच तुम्ही अर्ज देखील करू शकतात. अशाच नवनवीन आणि माहितीपर व्हिडिओसाठी lokmat agro ला नक्की भेट द्या. धन्यवाद.